टिकली लावली की चेहऱ्याचं सौंदर्य लगेचच खुलून दिसतं, हो ना? पण जर आपल्या चेहऱ्याच्या आकाराला सूट न होणारी टिकली आपण लावली तर संपूर्ण लुक बिघडू सुद्धा शकतो. त्यामुळे चेहऱ्याच्या आकारानुसार टिकली कशी लावायची हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. So yes, let's start. Number one, बदामी चेहरा. आता ही चेहरेपट्टी कशी असते तर यामध्ये कपाळाचा भाग जो असतो तो रुंद असतो, चेहऱ्याचा मधला भाग जो असतो म्हणजे गालांच्या इथला भाग सुद्धा रुंद असतो आणि हनुवटी निमुळती असते. दीपिका किंवा अमृता खानविलकरची चेहरेपट्टी आहे ना, तशीच चेहरेपट्टी ही असते. आता तुमचा सुद्धा जर बदामी चेहरा असेल तर तुम्ही मोठी टिकली लावणं टाळा, कारण यामुळे काय होईल, तुमचं कपाळ अजूनच रुंद दिसण्याची शक्यता असते. सो त्या जागी तुम्ही काय करू शकता, छोटी टिकली लावू शकता. खड्याच्या किंवा मोत्याच्या छोट्या गोल टिकल्या असतात ना, त्या तुमच्यावरती खूपच सुंदर दिसतील. नंबर टू आहे अंडाकार चेहरा. याला इंग्लिशमध्ये ओव्हल फेस शेप असं म्हणतात. आता अंडाकार चेहरा किंवा हा शेप असा आहे ना की यावरती कोणत्याही प्रकारची टिकली छानच दिसते. सो तुमचा जर अंडाकार चेहरा असेल तर तुम्ही खूप लकी आहात. फक्त या प्रकारचा चेहरा जर तुमचा असेल तर उभी टिकली लावणं तुम्ही टाळा, कारण यामुळे तुमचा चेहरा उभा दिसू शकतो. नंबर थ्री आहे गोलाकार चेहरा. तुमचा जर चेहरा छान गुबगुबीत आणि गोल असेल तर तुम्ही गोल टिकली लावणं टाळा, कारण यामुळे तुमचा चेहरा अजूनच गोल दिसेल. मग आता नेमकी कोणती टिकली लावायची, तर तुम्ही काय करू शकता, उभी टिकली लावू शकता, जेणेकरून तुमचा चेहरा जास्त गोल दिसणार नाही. नंबर फोर आहे चौकोनी चेहरा. आता तुमचा जर चौकोनी चेहरा असेल तर तुमच्या चेहऱ्यामध्ये चार टोकं असतील, बरोबर? कपाळाच्या वरती दोन टोकं आणि खाली हनुवटीला दोन टोकं. अशा चेहऱ्याला सॉफ्ट लुक देण्यासाठी तुम्ही गोल टिकलीचा वापर करू शकता. सो आता तुमच्या लक्षात आलंच असेल की ज्यांचा चेहरा गोल आहे, ज्यांना कुठूनच टोक नाहीये, त्यांच्या चेहऱ्यामध्ये थोडेसे एजेस क्रिएट करण्यासाठी उभी टिकली लावायची असते आणि चौकोनी चेहऱ्यावरती कोन असलेली टिकली लावणं शक्यतो टाळा. आणि गोलाकार चेहऱ्यावरती टोक असलेली टिकली म्हणजे कोन किंवा अँगल्स असलेली टिकली किंवा उभी टिकली लावणं प्रेफर करा. नंबर फाईव्ह, उभा चेहरा. तुमचा जर उभा चेहरा असेल तर तुम्ही सुद्धा गोल टिकली लावू शकता, कारण यामुळे तुमच्या उभ्या चेहऱ्याला थोडासा गोल आणि सॉफ्ट आकार मिळेल आणि ओव्हरऑल जो तुमचा लुक आहे तो बॅलन्स होईल. अशा पद्धतीने चेहऱ्याच्या आकाराप्रमाणे नेमकी कोणती टिकली लावायची हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. या व्हिडिओ बाबतीत तुमचे अजून काही सजेशन्स असतील तर ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. सोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तुमच्या मैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा, म्हणजे त्यांच्या चेहऱ्यानुसार त्यांना कोणती रिपीट म्हणजे त्यांच्या चेहऱ्याच्या आकारानुसार त्यांच्यावरती कोणती टिकली छान दिसेल हे त्यांच्या लक्षात येईल. त्याचसोबत lokmat sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी lokmat sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. lokmat sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा lokmat sakhi.